भोकरमध्ये पांचाळ शिवाजी गायकवाड यांनी सरकारच्या एकाधिकारशाही व दुटप्पी धोरणाचा निषेध केला. निवेदनावर ता उपाध्यक्ष श्रीकांत देव, सचिव राजेश वाघमारे, मनोज गिमेकर, मनोज चव्हाण, अनिल डोईफोडे, जय भीम पाटील, सिद्धार्थ जाधव, एजाज कुरेशी, BS Sarode, Arun Doiphode, Shankar Kadam, Latif Shaikh, Uttam Kasbe, Datta Boinwad, Hamid Pathan, Manoj Shinde, Govind Giri आदींची उपस्थिती होती.
मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। फडणवीस तुम होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।
37 कारवाया झाल्या फक्त. अनेक ठिकाणी हल्ले होत आहेत आणि हत्यासुद्धा काही ठिकाणी झालेल्या आहेत. ही निंदनीय बाब आहे. महाराष्ट्र शासनाने आम्हाला संरक्षण देण्यासाठी महत्त्वाचा कायदा केला, आम्हाला खूप आनंद झाला, आम्ही त्याचं अभिनंदन केलं. मात्र त्या कायद्याची अंमलबजावणी जागोजाग होत नाही, ही खेदाची बाब आहे. नुकताच संदीप महाजन यांच्यावर आमदार किशोर पाटील यांच्या गुंडांनी भ्याड हल्ला केला. मरेपर्यंत मारण्याचाही प्रयत्न त्याच्यावर झाला, ते अत्यंत गंभीर जखमी झाले. मग शासनाचा कायदा कुठे गेला? त्या कायद्यान्वये जर त्या गुंडांवर लगेच कार्यवाही झाली असती तर एवढी वेळ आली नसती. आज महाराष्ट्रभर, पूर्ण राज्यभर, जिल्हाभर, तालुक्यावर प्रत्येक ठिकाणी या संरक्षण कायद्याची अंमलबजावणी होत नाही, म्हणून हा कायदा आमच्यासाठी काही उपयोगाचा नाही. हा कायदा जर अंमलबजावणी चांगली झाली तर गुंडांचा हयदोष झाला नसता. म्हणून महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की हा कायदा आमच्यासाठी कुचकामी आहे. हा कायदा करून काही उपयोग नाही, फक्त कागदावर कायदा झाला. त्या कायद्याअंतर्गत जागोजाग गुन्हे दाखल होत नाहीत. 200 लोकांवर हल्ले होऊन सुद्धा 37 लोकांच्या मागण्यांची पूर्तता या कायद्याअंतर्गत झाली. हा निषेध म्हणून आम्ही आज हा कायदा आमच्यासाठी नाही, फक्त केवळ कागदावरचा कायदा आहे, म्हणून आम्हाला सर्व महाराष्ट्र राज्यभर आज निषेध आमच्या मराठी पत्रकार संघ व इतर जे संघ असतील त्या 11 संघाच्या वतीनं सर्व देशभर आज या संरक्षण कायद्याची होळी जागोजाग केली जात आहे. भोकर येथेही आज या संरक्षण कायद्याची होळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. हा काळा कायदा काही उपयोगाचा नाही. हा कायदा जर झाला तर तो काही उपयोगाचा नाही, म्हणून आज निषेध करण्यासाठी हा कायदा शासनानं अंमलबजावणी करावी, त्याचे बंद केला तरी काही उपयोग नाही. असा हा कायदा आमच्यासाठी उपयोगाचा नाही, म्हणून वाढते हल्ले बंद करण्यासाठी आणि जवळजवळ रोजच हल्ल्याचे प्रकार वाढत आहेत. सत्ताधारी लोकांचं प्रस्थ मोठ्या प्रमाणावर वाढत आहे, त्यांची गुंडगिरी वाढत आहे, त्यांच्या गुंडाकरवी आमच्या पत्रकार बांधवावर हल्ले होत आहेत. म्हणून हा निषेध आम्ही आज या ठिकाणी नोंदवित आहोत आणि या ठिकाणी या संरक्षण कायद्याची होळी करीत आहोत. जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय हिरे साहेब यांना विनंती करतो की आपण 2 मिनिटं मार्गदर्शन करावं.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेले. आजही लोकशाही स्वातंत्र्यामध्ये हुकुमशाहीचं राज्य आलं की काय असं आम्हाला वाटतं. एका पाचोऱ्याच्या मुजोर आमदाराचा विरोधात पत्रकार संदीप महाजन यांनी बातमी छापली म्हणून गुंडाकरवी त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. एवढी मारहाण करूनही गुन्हा दाखल झाला, परंतु सदरील गुंडांना अटक झालेली नाही. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे फुले शाहू, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर राष्ट्रपुरुषांचं राज्य म्हणून ओळखल्या जाते, परंतु या राज्यामध्ये पुरोगामित्वाऐवजी प्रतिगामी शक्ती वाढीस लागलेली आहे, जेणेकरून लोकशाही स्वातंत्र्य धोक्यात येत आहे आणि लोकशाहीची धूज राखण्यासाठी कायदा, पत्रकारांना संरक्षण कायदा जो केला त्याची अंमलबजावणी कठोरपणे होत नाही आणि पत्रकारावर सेवा जे मानधन मिळावं आणि जे काय सेवा, हा सेवा ज्येष्ठता त्याची अंमलबजावणी होत नाही. अनेक जाचक अटी घातल्या जातात. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमचे आदरणीय यशवंत देशमुख यांनी सर्व पत्रकाराशी संगनमत करून सर्वत्र या संदीप महाजन याच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयावर पूर्ण महाराष्ट्रभर निषेध करण्यासाठी या पत्रकार कायद्याची जे सरकारनं 2019ला पारित केला पत्रकार संरक्षण कायदा, या कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने जागोजागी तहसीलवर, कलेक्टर ऑफिसवर याची होळी करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही भोकर तहसील समोर पत्रकार संघाच्या वतीनं या कायद्याची आम्ही होळी करत आहोत. चाचक अटी रद्द झाल्या पाहिजे. या सरकारचा आम्ही गुंडांना अटक न करणाऱ्या आणि आमदारावर कारवाई न करणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी होळी करत आहोत.
आज महाराष्ट्रामध्ये संबंध राज्यात तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर पत्रकारांच्या वतीनं जे सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचा बांधव पत्रकार महाजन यांच्यावर पाचोरा मतदारसंघातील आमदार किशोर पाटील सध्याच्या असलेल्या सरकारमधील यांनी भ्याड हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कडक कारवाई करून त्याला, आमदाराला अटक झाली पाहिजे, त्याला कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. या अनुषंगानं संबंध राज्यामध्ये आज आम्ही पत्रकार सर्व जो पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा करण्यात आला, त्याची होळी करण्यासाठी आज या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर निदर्शने करीत आहोत. मित्रांनो, पत्रकार हा समाजामध्ये आपल्या जीव जोखीममध्ये टाकून आपल्या समाजामध्ये घडणाऱ्या घडामोडी, अन्याय अत्याचाराविरुद्ध, मग तो कोणी आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, कोणी सर्वसामान्य माणूस असेल, पोलीस प्रशासन असेल, जे चुकतो याचं ठळक असं भलतांकन प्रसिद्धी माध्यमातून, सोशल मीडिया असेल, वर्तमानपत्र असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यामधून समाजाला तो आरसा दाखवण्याचं काम हा पत्रकार आपला जीव धोक्यात टाकून करीत असतो आणि न्याय देण्याचं काम पत्रकाराकडून होत असते. अशा वेळेस हे सरकार, जे आमदार किशोर पाटील आहेत, त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कडक कारवाई करून त्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्याऐवजी साधा गुन्हा दाखल केला. या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि पत्रकार संघाच्या वतीने अशी मागणी करतो की पत्रकार संरक्षण जो कायदा केलेला आहे, त्या कायद्यामध्ये जे कलम पत्रकारावर हल्ला झाल्यानं लावायला पाहिजे, तो कलम लावलं पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. असे आम्ही आमच्या भोकर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज तहसील कार्यालयासमोर मागणी घेऊन पत्रकार संरक्षण कायद्याची होळी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
मला सरकारला विनंती करायची आहे की पत्रकारांचा संरक्षण कायदा जर तुम्ही करीत असाल तर त्या पद्धतीनं पत्रकारावर हल्ला करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. इन्कलाब जिंदाबाद.